विनापरवाना गोमांस विक्री करणाऱ्यावर कारवाई, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिलं पकडून. karmala तालुक्यातील केम येथे विनापरवाना गोमांस विक्री केल्याप्रकरणी एका अज्ञात इसमाविरुद्ध व विक्रीचे ठिकाण असलेल्या जागा मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध करीत आहेत. केम पोलीस चौकीत कार्यरत असलेले अंमलदार अमोल घुगे व सहाय्यक पोलीस फौजदार रणदिवे हे ड्युटीवर असताना केम येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते मेघराज सुनील चव्हाण, अमोल बिचितकर व अक्षय तळेकर यांनी माहिती दिली की येथील अण्णाभाऊ साठे नगर येथील समाज मंदिरासमोर एका पत्र्याच्या खोलीत गोमांस विक्री सुरू आहे. त्यानुसार 13 एप्रिल रोजी दुपारी 2:30च्या सुमारास पोलिसांनी व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता एक इसम पळून गेला. घटनास्थळी तपास केला असता गोमांस, तराजू काटा व इंडिका गाडी क्रमांक MH 42 K 7522 ही गाडी आढळून आली व ही गाडी पळून गेलेल्या इसमाची असल्याची समजते. घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून तपासणी करण्यात आली. मांस हे गोवंशीय असल्याचा संशय आला. हे नमुने तपासणीस दिले असून एकूण 10 किलो गोमांस, तराजू काटा व 50,000 रुपये किमतीची इंडिका गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. karmala पोलिसात अज्ञात इसमाविरुद्ध व खोलीचे मालक यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार रणदिवे करीत आहेत. केम येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोमांस पकडून दिल्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे नितीन खटके यांनी त्यांचं कौतुक केलं असून असे गोमांस विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.